ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
जैविक क्षेत्रातल्या अग्रणी कंपनी ramaagrotechमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर आता आपण सध्या आलोय गव्हाच्या प्लॉटमध्ये. तर सर्वप्रथम आपल्या शेतकरी बांधवांची ओळख करून घ्या. नमस्कार सर, आम्हाला तुमची ओळख सांगा.
मी श्याम बबन गोडसे, मुक्काम पोस्ट फुलचिंचोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
सोलापूर. बरं, आता मला सांगा सर, हे तुमचं गव्हाचं पीक आहे, बरोबर आहे का? ह्या गव्हाला तुम्ही कुठल्या कंपनीचे औषध सोडली?
गव्हाला फक्त रामा ॲग्रोटेकचे औषध सोडले.
रामाग्रोटेकचे औषध सोडले.
हां,
बरं, रामाग्रोटेकचं काय काय वापरले तुम्ही?
रामा ॲग्रोटेकचं बायोसमृद्धी, रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूट्रन ही तीन एकच डोस केला आहे फक्त तिन्ही ह्याचा, आणि त्याच्यावर हा एवढा मोठा गहू आलेला आहे.
आहे, बरोबर आहे ना? बरं, काही लोकांचं म्हणणं आहे की कंपनी प्रतिनिधी सांगते त्यांची शेती आहे का किंवा त्यांनी वापरलंय का, त्यांना रिझल्ट आहे का? जरा तुम्ही तुमच्याबद्दल सांगता का आम्हाला? तुम्ही म्हणजे कंपनीचे प्रतिनिधी आहे ना?
मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी आहे आणि प्रतिनिधी व्हायच्या अगोदर 3 वर्ष मी माझ्या इतर पिकाशींना पूर्ण गहू असेल, मका असेल, कुठल्याही पिकाला आणि डाळिंबीला पूर्ण रामा ॲग्रोटेकचे औषध ह्याच्या व्यतिरिक्त काही वापरत नाही.
बरं, आता त्याचा रिझल्ट कसा आहे? चांगलं रिझल्ट चांगला आहे म्हणून तुम्ही कंपनीचे प्रतिनिधी परत झालाय, बरोबर ना?
एक नंबर रिझल्ट आहे त्या. हा, कंपनीशी जॉईन झालो. हा हा,
आज बऱ्याचशा लोकांचं म्हणणं येतं की तुमचे प्रतिनिधी शेती आहे का, त्यांनी वापरलंय का, त्यांचा रिझल्ट आहे का, का तुम्ही नुसतं इकायचंच काम करता? तर आम्ही इकायचं काम करत नाही मित्रांनो, स्वतः हे कंपनीचे प्रतिनिधी आहेत. आज बघू शकता कमीत कमी कंबरच्या वर गहू आलाय, बरोबर आहे ना? बरं, गव्हाची लोंबी बघू शकता, काळोखी बघू शकता, गव्हाची वाढ कशा पद्धतीने झाली हे सगळं तुम्ही बघू शकता. हे सगळी कमाल कशाची आहे?
फक्त ramaagrotech.
म्हणजे रामा है तो रामा है तो बरं, हे कंपनी प्रतिनिधी आत्ता झालेत, पण रामा ॲग्रोटेकचे कस्टमर किती वर्ष झाले तुम्ही?
कमाल है, कमाल है. 4 वर्ष झालं कस्टमर आहे मी.
4 वर्ष झालं रामा ॲग्रोटेकचे औषध वापरते, तेव्हा आता कंपनीचे प्रतिनिधी झालेत. आणि आज तुमचं गाव कुठलं सर?
फुलचिंचोली.
फुलचिंचोलीमध्ये आज बघू शकता गव्हाच्या कशा पद्धतीनं प्लॉट आलाय. जर तुम्हाला वाटत असेल तुमचा पण गव्हाचा प्लॉट असा यावा तर काय काय वापरावं लागेल, कसं कसं वापरावं लागेल?
सुरुवातीला रूट मॅजिक आणि ज्ञानशक्ती किंवा समृद्धी वापरलं तरी चालतंय आणि मायक्रोन्यूट्रन एवढ्यावरच गहू पूर्ण येतोय. हार्वेस्टिंग होती गव्हाची एवढ्यावर.
हार्वेस्टिंग पर्यंत ही चालतंय.
हां हां, 1 एकर 2000 रुपयामध्ये 1 एकर कंप्लीट हार्वेस्टिंग.
बरं, मला सांगा ह्याचा शेतकऱ्यांना परवडेल असा खर्च काय जास्त आहे
अगदी अगदी परवडा असा. रासायनिकच्या एका बॅगामध्ये गहूच, रासायनिकच्या एका बॅगाच्या खर्चात पूर्ण गहू निघतंय.
खर्चात? हा, तर हे आहेत आपल्या कंपनीचे प्रतिनिधी श्याम गोडसे सर. त्यांचा गहू अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आलोय. शूटिंग घेण्यामागचे एकमेव कारण की लोक म्हणते तुम्ही सांगता मग तुमचं काय आहे का नाही, तर बघा हे आमचं असं आहे, आम्ही सांगतो पण आणि स्वतःचं पिकवतो पण, अशा पद्धतीने पिकवतो. जर तुम्हाला असं वाटत असेल तुमचं पण पीक अशा पद्धतीने यावं तर आवश्यक एकदा रामा ॲग्रोटेकचे औषध वापरा व तुम्हीही कमी खर्चामध्ये चांगला रिझल्ट घ्या, जसं की गोडसे साहेबांनी घेतला. जर तुम्हाला ही रिझल्ट आवडला असेल तर तुम्ही सुद्धा तुमच्या रानामध्ये तुमच्या प्रत्येक पिकासाठी रामा ॲग्रोटेकचे औषध वापरायला चालू करा. एवढंच बोलू आणि इथे थांबू. जय हिंद, जय ramaagrotech.
जय ramaagrotech.